नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहेत? मजेत? तर आज आपले गणपती बाप्पा चाललेत घरी. तर मला काय कर्म नाही. तर स्नेहल बी आता झाली बरी. बरं वाटतंय ना? तर तिला लावली ती सलाईन. सलाईन लावली मस्तपैकी. सलाईन वगैरे लावून ती आणली घरी, गोळ्या औषधं खाल्ली. तर मम्मीला बी जरा बरं वाटतंय. तर आपले गणपती बाप्पा बघा इथं इथं डेकोरेशन अजून तसंच आहे. गणपती बाप्पाला काय घालवाय गेलो नाही. तर मला काय मन होय नाही गणपती बाप्पाला घालवायचं. तुला होतंय का?
नाही, पण आज घालावं लागतं ना.
तर घालावं लागते, त्याचं काय अडचण नाही. तर आपल्या गावचे गणपती मंडळ आहे, त्या गणपती मंडळामध्ये इथून मिरवणूक निघणार आहे छोटीशी. त्याच मंडळात आपले गणपती बाप्पा द्यायचे आहे का नाही? आणि आपल्या घरापासून जाणार आहे. तर पाणी येतंय का रे डोळ्यात माझ्या? खरंच केला का? गणपती बाप्पा चालले म्हणून माझ्या डोळ्यातून पाणी येतंय. तर मनाभावाने प्रेम असतं. दरवर्षी आम्ही गणपती बाप्पा बसवतो आणि ह्या वेळेस काय महालक्ष्मी नव्हती. तर बघूया महालक्ष्मी कधी येतील तेव्हा येतील. तर स्नेहल बरी झाली, बरं वाटलं. होय हसते काय होत आहे. तर चला, तुमच्या आशीर्वादाने असंच राहू द्या, कंटिन्यू प्रेम राहू द्या आणि असंच डेली कंटिन्यू व्हिडिओ बघत जावा आणि भारी वाटतं बघितल्याबद्दल, आहे का नाही? लवकर लवकर कळतं की आपण पब्लिक, आपले पब्लिक किती बघतं हे आवडतं आम्हाला, आहे का नाही?
मग काय?
रोज कमेंट वाचतो, असं करतो. तर तुम्ही म्हणत आत्ता की स्नेहल आजारी होती, आपल्या केशवमामाच्या मुलीचा हात हे झालता ना, फ्रॅक्चर झालता, मग का गेली नाही? पण ॲक्च्युली काय होतं, कारण की स्नेहलच आजारी होती आणि परत मम्मी बी आजारी होती, मग ह्यांना सलाईन चालू होते, मग जायचं कसं? आणि आज गणपती बाप्पा आपल्या संग, गणपती बाप्पा चाललेत आपल्या घरी. बोल की. तर म्हणतात मीच बडबड करतो, ही काय बोला नाही. तर तू बोल. तर गणपती बाप्पा चाललेत, तर आपण गणपती बाप्पासाठी काय करायचं? मोदक.
मोदक बनवायचे आज.
मोदक करायचं का? तरी सकाळी जाऊन मी हार आणला. ही काय हार आणलेला दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, हे हार आणलाय. हो का, हे हार आणलाय. परत गणपती बाप्पाला हे काय पेढा आणला होता, एक फुलाब आणलं होतं. तर चला गणपती.
काय आणलं होतं?
हा.
काय आणलं होतं?
गुलाब पेढा.
हम्म.
तुला काय वाटलं? तर मम्मी हा.
वेगळंच ऐकू आलं. वेगळंच ऐकू आलं.
नाही, तसं काय नाही. तर मम्मी बसली बाहेर. तर चला उरकूया, तयारी करूया गणपती बाप्पाला घरी जायची.
मोदक बनवायचे.
मोदक बनवायचे. कसा ब्लॉग बघायचा चालू आहे इथं. हा, बाहेर बसून मस्तपैकी ब्लॉग बघते ते हवाला. तर जिमे एक की बाहेर आहे.
जिमी आत गेली, फटाकडे वाजायला लागले तर.
फटाकडे वाजायला लागले.
गणपती बाप्पाचं जाण्याचं तयारी चालू या.
हा, चला आपण मोदक पिदक करू, चला.
त्यामुळं फटाकड्या फोन करूया ना, आज आपलं जायचं ना गणपती बाप्पा.
चला, आपलं नाही, सगळ्यांचंच गणपती बाप्पा जायचे.
पण आपल्या घरातलं जाणार आहे ना मग.
हा चला उरका. तर आता चालू झाले आहेत मोदक. मम्मी करते, स्नेहल करते, इकडं मोदक करते, इकडं खोबरं बारीक करून घेते. सुटे तळून घेणार आहेत का कसं करणार आहेत?
हम्म.
तर इकडं पीठ घेतलं म्हणून त्यांनी मस्तपैकी. अजून काय करणार आहे?
ही मिक्सरला बारीक करायचं.
हां, अजून
काय नाही.
तेवढंच का?
हम्म.
बरोबर. तर लवकरात लवकरात मोदक तयार होतात, मस्तपैकी गरमा गरम खाऊ आपण, है ना स्नेहल?
हम्म.
इकडं मोदक करून घेतलेत बारीक बारीक. इकडं मोदकाचं काय ग मम्मी
बरं.
सारण आहे इकडं, आणि इकडं पीठ आहे, इकडं बारीक लाटून घेतलेलं आहे इथं. आणि इकडं मोदक बनवायचं चालू आहे. इकडं मी मोदक बनवते. इकडं मोदक तळायचं चालू आहे, इकडं मोदक तळायचं चालू आहे. इकडं मोदक तळून झाल्यात. तर स्नेहल तळते मोदक. तर मम्मी झालं का तुझं? झालं का? बरं इकडं तर जरा गणपती बाप्पाचा शेवटचा प्रसाद, लास्ट प्रसाद आपल्या घरातला आहे का नाही?
हम्म.
हम्म.
हा,
आता पुढल्या वर्षीच गणपती बाप्पा येणार.
मग पुढल्या वर्षीच येतात की ग.
मग काय,
मग काय, पुढल्या वर्षी आपण मस्त.
आता ह्या वेळेस किती 11 दिवस होते ना, आज 11 दिवस आहे का?
हा, 11 दिवस आहे. गावात वगैरे मिरवणूक चालू झाली,
मस्त वाटलं, भारी गेलं.
मिरवणुकी चालू झाल्यात की गावात.
चालू झाले का आपला का?
फोन आलता मित्राचा, आलोय म्हणलं गावात.
हा, डान्स वगैरे करणार आहे काय मग तू?
डान्स करू की मग काय.
गणपती बाप्पापाशी इथं स्नेहल करणार आहे का डान्स?
हा, स्नेहाला आता शेक दुखणार ना पण.
नाही बाई, मी नाही करणार.
नाही बाई, अगं कर ना जरा गाणी लावून बाप्पा पुढं नाच ना जरा थोडस.
नाही बाई.
हे
तुम्ही नाचू लागणार का?
मी नाचणार आणि मग काय
नाचू ना मग.
काय
नाचणार की.
नाचू ना मग.
हा, ते लावून दार लावून डॉल्बी लावून
तसं असतं व्हय.
हे मग कसं
बरं असू दे, चला घेऊया आपण मस्तपैकी मोदक करून.
काय मला
तर आता घेऊया गणपती बाप्पाची आरती करून. तर मोदक चला, बारके बच्चे फॅमिली, तर मोदक तयार आहेत. तर बच्चे फॅमिली सगळे आले, छोटे सगळे बारकी. गणपती बाप्पाची आरती करून घेऊया.
पाच पांडवारे
मग काय, 5 जण आले बरोबर बसलेत.
एकसारखेच आहेत अजून.
चला घेऊया गणपती बाप्पाची आरती करून.
गण लाव त्यांना, गण गुलाल लाव.
गण लावायचं का? गुलाल कुठे ग?
खाली मुंग्या येते.
नाही ठेव थोड्या वेळ, काय नाही होत. गंध कोणाला चांगला लावा येतो ह्यात? गंध कोणाला लावा येतो? लावा, लाव लाव, कोण बी लाव.
कुठलं लावायचं?
तुमचा दाद.
हे लावायचं
हा, ही ही लावायचं, सगळ्याला लावायचं. लावा गंध सगळं.
उभं कसं
उभं उभं लाव, उभा लावा. गणपती बाप्पाची आरती चालू करूया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची,
छान छान मोरया. मोरया.
चला, गणपती बाप्पाची आरती झाली, इकडे मोदक वाटप झाले, बारकी चिल्लर पाटी खावा. गणपती बाप्पा मोरया. खावा म्हणा परत एकदा, पुढच्या वर्षी लवकर या. ते जिमीचं पिलून ती घुंगरू आलं त्यांना ती. चल जी, मग काय.
तर बघा, आरती ही झाली मस्तपैकी आणि आता आपले गणपती बाप्पा चालल्यात बघा आपल्या गावाला. तर हे बघा, सगळं त्यांचं जे सामान आहे ते भरलं एका पिशवीत, कारण हे भिजायचं आहे ना.
हा.
आणि आता बाप्पांना हलवायचं, कारण आता
चला.
चला.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया. लवकर या.
तर असे 10 दिवस कसे गेले हेच कळले नाही.
समजलंच नाही.
हा, समजले ना.
कसे गेले तेच समजलं नाही तर.
आणि बाहेर वाटले.
बाप्पा चालले.
बाप्पा चालले गावाला. तर चला एकदा फिरसे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या. तर 10 दिवस गेले तर कळलंच नाही तर गेलेले. तर गणपती बाप्पा होते मस्त.
रोज सकाळ उठायचं, गाणी लावायची, दिवा लावायचा, आरती करायची, दिवसभर गाणी लावायची गणपती बाप्पाची.
आरती करायची, मग भारी वाटायचं, मजा यायची हा?
हा, यायचं, उठायचं, बाप्पा बघायचं, जायचं, काम करायचं, यायचं, बघायचं.
आणि ह्या 10 दिवसामध्ये हिला मोदक खायचं, ही ते मोदक बनवायचं, भारी वाटलं. तर चला, गणपती बाप्पाला आपण गणपती बाप्पा चालले आपल्या गावी. मस्तपैकी असं साऊंड सिस्टम केली टायलीमध्ये आणि तर गणपती बाप्पाची मूर्ती निघाली आता इथं. हे आपलं महादेवाचं मंदिर.
चला, आता छोट्या छोट्या ज्या वस्तू इथं त्यांच्याकडे दिल्या तर आणि आता बाप्पाला न्यायची तयारी चालू आहे बघा. हे बघा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी चला गणपती बाप्पा
मोरया. मोरया. लवकर या. मोरया. चालले गणपती बाप्पा, दमानिया.
चला.
चलते बाहेर. चला, आता गणपती बाप्पा मंदिरात पण यायला लागलं तर आणि आता हे पण न्यायचं आपलं. चला, वायर घेऊन आलात काय?
चला. गणपती बाप्पा
मोरया, मंगल पुढल्या वर्षीच आहे डायरेक्ट.
पुढल्या वर्षी लवकर.
चालवलं बघा.
एक दोन तीन चार, गणपती
जय जय जयकार. हे बघा, गणपती बाप्पा आले ते इकडं.
कस काय डान्स चालला इकडं मस्त पैकी. हा, नाही कोण आलं. आता ठेवलं इथं गणपती बाप्पाची मूर्ती इथं मस्तपैकी. इथं पाठीमागे ठेवलं आपण गणपती बाप्पाची. इकडं मस्तपैकी पोरं डान्स करतात. टाक. काय डान्स चालू आहे? गणपती बाप्पा चालले आपल्या घरी. गणपती बाप्पा गेले आपल्या गावाला. तर गणपती बाप्पा गेले गावाला, पण आम्हाला चेन पण आम्हाला तर सगळं आता इथं बुचू बुचू वाटतंय हा.
चैन पडेना.
मग काय तर आता इथं बसून बघायला बघू सुद्धा वाटत नाही तिकडं.
मग काय, आता गणपती बाप्पा गेले.
या खोलीत ती वाटाणा गणपती बाप्पा गेले तर बाहेरच बसलोय किती वेळ झाला.
ठीक आहे. सगळं मग काय, बाहेर बसलोय. तर वर गणपती बाप्पाची चालू आहे मिरवणूक. तर खाली करता करता 1-1.5 तास जायला अजून करता करता.
खाली
मग नाचवत नाचवत करता तर मी माझ्या
करता करता नाही, नाचवत नाचवत आणि मंडळाचा ना आपलाच गणपती मोठा आहे.
तसंच असतं, असू दे. मग काय, चला सगळे आपल्या विचारात आहे.
गणपती बाप्पा गेल्यावर तर रडायलाच आलं.
मग काय करमत नाही सिटे.
गणपती गेले गावाला, चैन पडेना जीवाला.
मग काय तर.
मग काय, इथं आता बघ ना, घरात बघ कसं वाटतंय, एकदम बुचू बुचू वाटतंय.
सगळं बंद केलं, मंगळवार वाटतं.
इथं काय असलं का वाटतंय, काय नसलं का वाटतंय.
हम्म.
हा, चला व्हिडिओला करतो एंड. शुभरात्री. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या मला की काहीतरी. हा, चला असू द्या. सगळेच गणपती बाप्पा गेले गावाला म्हणून नाराज आहे थोडे, मी पण नाराज आहे. चला, गणपती बाप्पा मोरया. एंड करतोय ब्लॉगला. Bye bye.